नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, उद्या नवरात्रीचा आठवा दिवस आहे, म्हणजे नवरात्रीची आठवी माळ आहे आणि नवरात्रीचा आठवा दिवस हा महागौरी मातेला समर्पित आहे. महागौरी हे नवदुर्गेचे आठवे स्वरूप आहे. या व्हिडिओमध्ये आपण महागौरी देवीची कथा आणि त्यांच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण जाणून घेऊया की या महागौरी देवीचे स्वरूप कसे आहे. तर बघा मंडळी, त्यांचे स्वरूप पूर्णपणे गोरे आहे हे त्यांच्या नावावरूनच स्पष्ट होते. त्यांची तुलना शंख, चंद्र आणि कुंदाची फुलं यांच्याशी करण्यात आली आहे. महागौरी माता अखंड फलदायी आहे. तिला अष्टवर्षाभावेत गौरी असेही म्हणतात, म्हणजेच तिचे वय आठ वर्ष मानले जाते. त्यांचे सर्व दागिने आणि कपडे पांढरे आहेत, म्हणूनच त्यांना श्वेतांबरधारा असे देखील म्हटले गेले आहे. या देवीला चार भुजा आहेत आणि त्यांचे वाहन वृषभ आहे, म्हणून त्यांना ऋषरुधा असेही म्हणतात. त्यांचा वरचा हात अभयमुद्रेत आहे आणि खालच्या हातात त्रिशूळ आहे. वरच्या डाव्या हातात डमरू आहे आणि खालचा हात वरमुद्रेचा आहे. जे लोक नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला माता महागौरीची पूजा करतात त्यांच्या कुंडलीतील राहुदोष नाहीसा होतो. आता आपण बघूया माता महागौरीची गोष्ट. त्यांची संपूर्ण मुद्रा शांत आहे. महागौरी मातेने महादेवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, त्यामुळे त्यांचे शरीर काळे झाले होते. परंतु त्यांच्या कठोर तपसाधनेने प्रसन्न होऊन महादेवांनी गंगेच्या पवित्र पाण्याने त्यांचे शरीर धुतले, म्हणून त्यांचा रंग गोरा झाला. म्हणून त्यांना महागौरी माता असे संबोधले जाऊ लागले. ही देवी अचूक फलदायी असून तिच्या पूजनाने भक्तांच्या सर्व अशुद्धी धुवून जातात, पूर्वसंचित पापांचाही नाश होतो. महागौरी मातेची पूजा आणि उपासना लाभदायक आहे. त्यांच्या कृपेने अलौकिक सिद्धीही प्राप्त होतात. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला महागौरी मातेची पूजा करण्याची परंपरा आहे. या देवीचा पूजन मंत्र आपण बघूया. श्वेते ऋषे समारूढा श्वेतांबरधारा शुचिहा महागौरी शुभदयात महादेव प्रमोददात. आता आपण या मंत्राचा अर्थ बघूया. पांढऱ्या बैलावर स्वार होणारी, शुभ्र पांढरी वस्त्रे परिधान करणारी, सुख प्रदान करणारी देवी महागौरी, अशी महागौरी माता मला मंगल अर्थात कल्याण प्राप्त करो.
तर मंडळी, नवदुर्गेचा वास नऊ औषधांमध्ये असतो. माता दुर्गा आपल्या भक्तांचे नऊ रूपात कल्याण करून त्यांचे संकटे दूर करत असते. मंडळी, ही होती महागौरी देवीची कथा व त्याबद्दलची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या All Rounder Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.